अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला प्रारंभ करू.
उर्वरित आयुष्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य आनंदमय आणि कर्तृत्वाने याहीपेक्षा मोठं व्हावं, उजळून निघावं अशा प्रकारच्या सदिच्छा देतो. आज त्यांना मानाचा फेटा बांधलेला आहे आणि हा मानाचा फेटा असाच त्यांच्या असलेल्या मस्तकावर कायम राहावा अशा प्रकारची सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. काही लोक आपल्या कार्याने, आपल्या कर्तृत्वाने मोठे होत असतात. काही लोक फक्त आपला नोकरी हा पेशा समजून काम करत असतात. सुभाषराव जाधव या महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षक असतील, पण राजकारण आणि शिक्षण याचं संमिश्र मिश्रण कुठं असेल ते सुभाषराव जाधव आहे.
कृष्णेच्या या तीराकडून कृष्णेच्या त्या तीराकडे मी फक्त निवृत्त झालो. जाधवसाहेब, महाराष्ट्रातली एवढी एकमेव केस असेल की 37 वर्ष कोरेगाव आणि सातारा सोडून कुठं गेलीच नाही. म्हणजे राजकारणाचा किती पाठिंबा असेल त्याचा जिवंत उदाहरण कोण असेल तर सुभाषराव जाधव आहे. त्यामुळे दोघंही शिक्षक आणि दोन्ही मुली त्यांनी कर्तृत्वाने त्या ठिकाणी मोठ्या केल्या. खरं म्हटलं तर पवारसाहेबांचा आदर्श त्यांनी घेतला. दोन्ही मुलीवर आपण समाधान मानलं आणि दोन्ही मुली इतक्या शिकल्या, एक इंटेरियर डिझाईन आणि एक CA झाली. त्यामुळे मुली किती कर्तृत्वान असतात याचा निश्चितपणाने प्रयत्न त्यांच्या कन्येने दिला. संस्कार असावे लागतात आणि हे संस्कार ज्यावेळेला त्या ठिकाणी दिले जातात त्यावरच घर आणि भविष्य भरवत असतं. माझ्या घरातलीच विद्यार्थी जर सक्षम असेल तर मी बाहेरच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे शिकू शकतो, हा आत्मविश्वास हा घरातूनच उभा राहायला लागतो. आणि मी पहिल्या वेळा बघितलं, मी अनेक निवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमाला जातो, पण त्या कार्यक्रमाला त्या गावचे पुढारी आणि जेवण असल्यानंतर गर्दी, पण तुमच्या कार्यक्रमाला विद्यार्थी मी पाहिले, एवढं प्रेम असणारा शिक्षक कुठला असेल तर सुभाष जाधव आहे. आणि GA, Katapur, Nigdi, Bharatgaonwadi, Angapur या शाळेमध्ये आपण दिलेल्या शिक्षणाचं योगदान याचा उल्लेख आमच्या इथल्या कन्येने केला. निगडीमध्ये अजितदादा आले आणि त्यांनी त्या गाव शाळेचं कौतुक केलं. बारामतीचा आम्ही आदर्श घेतो, पण बारामतीकरांनी काटेवाडीतून पाठवून निगडीचा आदर्श घ्यायला लावला, हे सुद्धा काही योग्य झालेलं आहे असं मला वाटतं. आणि मला वाटतं ते करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं. आपण नुसतं शिक्षण देत नव्हता, गणित, विज्ञान हे शिक्षणापुरतं मर्यादित न ठेवता आपण वेगवेगळ्या प्रकारे या असलेल्या शिक्षकांच्या माध्यमातून त्या शाळेचा दर्जा वाढवणं, शाळेच्या असलेल्या योगदानामध्ये भाग घेणं आणि विशेषतः क्रीडा, साहित्य, कला या क्षेत्रामध्ये सुद्धा झोकून देऊन देण्याचं काम करणं, याचं काम तुम्ही केलं, त्याबद्दल मनापासून या ठिकाणी तुमचा धन्यवाद मानतो. तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय सगळे पुरस्कार आपल्याला भेटले आणि हे पुरस्कार भेटत असताना खो खोची चांगली टीम तुम्ही उभी करण्याचा निर्णय घेतला.
आणि खो खो खेळत असताना मला माहिती आहे 7 मिनिटाचा खेळ असतो, मी पण चांगला खो खो खेळणार होतो. फक्त मला खो खो पास कसा करायचा तेवढा कळला नव्हता. आता तुम्ही निवृत्त होताय, पासिंग कसा करायचं तेवढं मला सांगा, म्हणजे मी राजकारणात त्याचा उपयोग करतो. पण चांगल्या प्रकारचा शिक्षक कसा असतो त्याचा आदर्श मला पाहायला मिळाला. आणि काळजी करू नका, ही माणूस घरी बसणारा नाही. अंगापूरमधून जो मोठा झाला, जीएमध्ये जो मोठा झाला, निगडीमध्ये मोठा झाला आणि कठापूरमध्ये जो मोठा झाला तो माणूस निवृत्त होऊ शकत नाही. आणि आमच्याकडे बरं झालं, हल्ली बरीच लोक जात आहेत, मला पण नवीन लोकांची गरज आहे. त्यामुळे ताई तुमची परवानगी घेऊन उद्या निवृत्त झाल्यानंतर एक नवीन सहकारी चांगल्या कामासाठी शशिकांत शिंदेला द्यावा एवढी तुम्हाला विनंती करतो. तसं मी त्यांच्या मनातच बोललोय, मला बाजूला असताना बोलले साहेब आता मोकळा झालो, काळजी करू नका. नाहीतर नोकरी करताना फार दबाव असतो आमच्या लोकप्रतिनिधी, आमूलाग्र बदल. आणि हल्ली शिक्षणाच्या आता AI पद्धत आलेली आहे. अंधारे साहेब, आता लहानपणापासूनच तुम्हाला AIचं प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. त्यामुळे आधुनिक त्या शिक्षणाला चांगल्या प्रकारची जोड देण्याचा प्रयत्न स्पर्धात्मक युगामध्ये ग्रामीण भागाच्या शाळेमध्ये करण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागणार आहे. एक चॅलेंज आहे की ग्रामीण भागातल्या शिक्षणाच्या असलेल्या शाळा या सक्षमतेने उभा करायच्या असतील तर सुभाष जाधवसारखा शिक्षक त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. हीच खरं आत्ताच्या गरजेची आवश्यकता आहे. मी जास्त वेळ घेत नाही, पण मनापासून शुभेच्छा देतो आणि मला अपेक्षा आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा परत त्यांना चांगलं सामाजिक काम केलेलं आहे त्याचा सत्कार आणि सन्मान करण्याचा योग आम्हाला मिळावा एवढंच या ठिकाणी सदिच्छा त्या ठिकाणी देतो. आणि ताईंना आणि त्यांच्या मुलींना मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. घरचं वातावरण चांगलं असल्यानंतरच माणूस पुढं जातो. त्यामुळे तुम्ही दिलेले त्यांना साथ एवढी भक्कम होती, त्यामुळे हा आमचा माणूस या असलेल्या पुरस्काराला आणि सत्काराला पात्र झालेला आहे. याहीपेक्षा मोठा सत्कार करण्याचा योग परत परत आपल्याला यावा एवढी सदिच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्ताने आपल्या वडिलांविषयी मनमोकळेपणाने बोलण्याची एक सुवर्ण संधी मिळाली आहे. आज मोठ्या लेकीचं कर्तव्य बजावत एका पत्राद्वारे सुभाष जाधव ही व्यक्ती वडील म्हणून किती मायाळू, किती श्रेष्ठ आणि किती कर्तव्यनिष्ठ आहे ते सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. लेकीची तिच्या लाडक्या बापासाठी एक अनमोल भेट. प्रिय बाप्पा, तुमची.
लाडाची लेक मोठी सोनू बोलतीये. लिहायला तर घेतलंय, पण कुठून सुरुवात करू कळेना, कारण आपल्या बापलेकीची गाथाच एवढी भारी आहे की माझे शब्द पण अपुरे पडतील की काय असं वाटतंय. पण तरी एक खात्री मात्र आहे, हे लिहिलेले शब्द आणि त्यामागे ते फक्त सुख, समाधान, खरा आनंद, अतूट विश्वास आणि निस्वार्थी प्रेम. दोन लेकींचा बाप होणं, त्याचा अभिमान वाटणं आणि लेकींची जबाबदारी कोणतंही बर्डन न घेता, कसलंही किंतु परंतु न करता आनंदाने आणि प्रेमाने पूर्ण करणं खूप कमी लोकांना जमतं, पण तुम्ही मात्र ते सहजपणे जमवलंय आणि मनापासून निभावलं सुद्धा. मला आणि अक्षूला अभिमान आहे. आमच्या नावापुढं वडील तुमचं नाव लागतं. नावाप्रमाणे आमच्या पाठीशीही सदैव उभा राहिलात. माझ्या लहानपणापासून आपलं एक आगळं वेगळं नातं आहे. तुमच्यासोबत जगलेल्या प्रत्येक क्षणांमधून मी तुमचे एक कर्तव्य दक्ष बाप आणि एक जवळचा मित्र म्हणून वेगवेगळे पैलू अनुभवले. मी 4-5 वर्षाची असताना मला टू व्हीलरवरून पोटाशी धरून शाळेत घेऊन जाणारा काळजीवाहू बाप आणि माझ्या प्रत्येक वाढदिवसाला सगळ्यात आधी शुभेच्छा देऊन माझ्या जन्माच्या वेळी तुम्हाला किती आनंद झाला हे दरवर्षी न कळत सांगून जाणारा जगातला सगळ्यात आनंदी बाप मी अनुभवलाय. माझ्या प्रत्येक यशावेळी माझा अभिमान आहेस तू असं बोलून गर्वाने ही माझी लेक आहे असा सांगणारा सुखावलेला बाप आणि मी हरले, गडबडले तेव्हा घाबरू नकोस, मी आहे ना असं बोलून हिंमत देणारा कणखर बाप मी बघितलाय. Thank you बाप्पा. तुम्ही माझ्यासाठी जगण्याचं ते माप आहात ज्याविना माझं अस्तित्व शून्य असतं. पाठीवरची ती थाप आहात ज्यामुळे अख्खं जग जिंकल्यासारखं वाटतं. तुम्ही प्रेमाची ती हाक आहात ज्याविना माझं प्रत्येक सुख अपुरं आहे. मायेची ती हाक आहात ज्यामुळे तुमच्या लेकींना तुमच्या पोटी जन्म घेतल्याचा गर्व आहे. माझ्या प्रत्येक चांगल्या वाईट काळात माझ्यासोबत राहिला. माझ्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा तुमचेही डोळे नकळत पाणवतात. माझा प्रत्येक हट्ट पुरवला. वडिलांपेक्षा मित्र म्हणून प्रत्येक गोष्ट माझ्याशी बोललात. दोन पिढींमधलं अंतर, विचार करण्याची पद्धत, लाईफस्टाईल हे सगळं बाजूला सारून आमचा मित्र झाला. परिस्थितीने अनेक चढउतार दाखवले, मनस्थितीने अनेक खेळ खेळले, पण प्रत्येक क्षणाला तुमची खंबीर साथ मला भेटली. मी एक गोष्ट ऐकली होती.
चांगले आई बाप भेटायला नशीब लागतं आणि ते नशीब मला आणि अक्षूला भेटले. आणि खरंच आज समाजात वावरताना ते प्रकर्षाने जाणवतं. आज आम्हाला चांगल्या मुली, गुणी मुली म्हणून बोललं जातं ना, याचं श्रेय फक्त तुम्हा दोघांना आहे. तुमच्या संस्कारांनी एक चांगली व्यक्ती म्हणून आम्ही घडलो. तुमच्या वागण्यातून माणुसकी आम्ही शिकलो. तुमच्या कामातून प्रामाणिकपणा आम्ही शिकलो. आज या पत्रातून मी तुम्हाला वचन असं देते की आतापर्यंत जसं आम्हाला तुम्ही जपलं, तसंच इथून पुढे आम्ही दोघी तुम्हाला जपू. आमची स्वप्ने पूर्ण करताना तुमच्या ज्या स्वप्नाकडे तुम्ही पाठ फिरवली, ती जगायला आम्ही तुमची साथ देऊ. तुमच्या सुखाचं आणि अभिमानाचं नेहमी कारण बनू. आणि तुमच्याकडे मागणं असं मागते की पुढच्या प्रत्येक जन्मी आई वडील म्हणून तुम्हीच आम्हाला जन्म द्या. पप्पा, इथून पुढे नवीन प्रवास, एक आयुष्याचा नवीन टप्पा येतोय, पण तोही तुम्ही तेवढ्याच जिद्दीने पार कराल याची मला खात्री आहे. पण या प्रवासात आमच्यापेक्षा स्वतःची जास्त काळजी घ्या आणि तुमच्या लेकी नेहमीच तुमच्यासोबत असणार आहे, एवढंच सांगेन. लव्ह you पप्पा, तुमची लाडकी लेक सोनू.
धन्यवाद.